बघितलं असेल, धर्मवीर 1 असो, धर्मवीर 2 असो, धर्मवीर हा चित्रपट बनवणारी ही सगळी मंडळी ही गोंधळलेल्या अवस्थेत आपल्याला दिसतात. स्वतःची प्रतिमा आपण कशी सांभाळावी आणि आपण केलेली गद्दारी ही आपण लोकांसमोर केवढ्या चांगल्या पद्धतीने मांडून आपली प्रतिमा सांभाळण्याचं काम किंवा हा केविलवाणा प्रयत्न ही सगळी मंडळी करताना दिसतात. आपण बघू शकाल की ह्या लोकांनी जे प्रश्न विचारले, सन्माननीय उद्धव साहेबांची नेमणूक किंवा त्यावेळेला त्या काळात वंदनीय बाळासाहेब असताना, बाळासाहेबांच्या हयातीत असताना बाळासाहेबांनी केलेली ही नेमणूक होती आणि त्याच्यावरती हा प्रश्न विचारला जातोय असा माझा थेट आरोप आहे. बाळासाहेबांनी घेतलेला हा निर्णय हा तुम्हाला चुकीचा वाटतो का? आणि मग चुकीचा वाटत असेल म्हणून तुम्ही दिघे साहेबांच्या आडोशाला जाऊन दिघे साहेबांना पुढे करून तुम्ही हा प्रश्न विचारताय का? कारण की बाळासाहेबांनी घेतलेला कोणताही निर्णय असो, तो बरोबर की चुकीचा हा विषयच कधी आला नाही. बाळासाहेबांनी घेतलेला निर्णय याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे असं प्रत्येक शिवसैनिकाला आणि या महाराष्ट्राच्या जनतेला वाटायचं आणि आज देखील वाटतं. म्हणून स्वतःची प्रतिमा आपण सांभाळावी कशी हा प्रश्न असताना ह्या पद्धतीचे प्रश्न या चित्रपटात टाकल्यासारखे मला वाटतात.
सर, ह्या चित्रपटातून नवीन वाद जो आहे तो होताना पाहायला मिळतो. जे घडलं नाही ते देखील दाखवण्यात आलेलं आहे.
हेच तर दुर्दैव आहे. म्हणजे तुम्ही जी गद्दारी केली ती आम्ही सांभाळावी कशी आणि लोकांच्या समोर आपली स्वतःची प्रतिमा कशी मांडावी ह्याचा एक केविलवाणा प्रयत्न वेळोवेळी केला जातोय. लोकांनी कुठेही या भूलतापांना बळी पडू नये असं माझं जाहीर आव्हान आहे. आणि लोकांनी हा धर्मवीर 2 बघूच नये. याच्यावरचं कारण असं आहे की दिघे साहेबांचं आयुष्य हे खूप वेगळं होतं. दिघे साहेबांचा संबंध सर्वसामान्य जनतेशी हा खूप जीवाभावाचा होता. यांनी जो दाखवलेला आहे तो फक्त स्वतःवरती केंद्रित, स्वतःचा फोकस करून दाखवलेला आहे. तुम्ही नाव देताय धर्मवीर, लोकांच्या डोळ्यासमोर आणताय जशी काय तुम्ही दिघे साहेबांच्या आयुष्यावरती चित्रफीत बनवताय, पण हे नसून दिघे साहेब थोडा वेळ आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वतःची इमेज बिल्डिंग ह्या चित्रपटाच्या माध्यमातून करण्याचा जो प्रयत्न करताय हा लोक समजू शकत नाहीत किंवा लोक एवढे मूर्ख आहेत असं कोणी समजू नये. लोकांना तुमचे हे प्रयत्न, लोकांना तुम्ही केलेल्या चुका, तुम्ही केलेली गद्दारी ही व्यवस्थित लक्षात आहे. आणि म्हणून दिघे साहेबांचं वेळोवेळी नाव आपण बघू शकत असाल की प्रत्येक निवडणूक आली की दिघे साहेबांच्या नावाचं भांडवल करण्याचं काम अनेक लोक करतात. या अगोदर देखील दिघे साहेबांच्या मृत्यूच्या बाबतीतला विषय घेऊन वेळोवेळी हा प्रश्न विचारण्यात आला. या चित्रपटामध्ये देखील हेच म्हणण्यात आलं की त्या पिंडाला कावळा शिवत नव्हता आणि मग एकनाथजी शिंदे हे काहीतरी बोलल्यानंतर किंवा त्यांनी काहीतरी त्यांच्या मनातली गोष्ट मांडल्यानंतर होता असा एक पत्रकार तिकडे येऊन बोलतो.
याचा अर्थ काय समजावा? आणि जर का मी वेळोवेळी स्वतः दिघे साहेबांचा पुतण्या म्हणून दिघे साहेबांना अग्नी दिल्यामुळे मी हे आव्हानात्मक सगळ्यांना बोललेलो आहे की ज्यांच्या कोणाकडे असे पुरावे जर का असतील तर त्यांनी समोर आणावे. आज तयागत गेल्या 23 वर्षामध्ये लोकांना फक्त या भूलथापा द्यायच्या, त्यांना कुठच्या तरी भ्रमात ठेवायचं आणि कोणत्याही पद्धतीचं सत्य हे लोकांसमोर आणायचं नाही आणि ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्यावरती स्वतःची आपण भाकरी कशी भाजू शकतो ह्याच्यापाठी फक्त जे हे राजकारण चाललेलं आहे हे दुर्दैव आहे. आणि मला असं वाटतं ठाणेकर आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची जनता या भूलथापांना बळी पडणार नाही.